म्हणजे दहा तारखेपासून नो नाव नोंदणी होती. मग आम्हाला माहीत झालं की क्लास चालू करणार आहे. मग आम्ही नोंदणी केली नोंदणी केली छान म्हणजे मॅडम खूप सुंदर शिकवतात. मला तर काहीच येत नाही, पण मॅडमकडनं बरंच काही काही शिकायला मिळालं. आणि आरीवर्कचं पण छान मॅडम बसून समजून सांगते ते व्यवस्थित.
तुम्ही शिवण क्लास केला का आरी वर्कचा केला?
दोन्ही पण केले आणि दोन्ही पण मला सांगितलं मॅडमनी व्यवस्थित.
शिवण क्लासमध्ये तुम्हाला काय काय शिकवलं?
त्याच्यामुळं ड्रे ब्लाऊज शिकवले अगोदर ती साधा, परत कटोरी शिकवला, बाकीचे दुसरे प्रिन्सेस ते झाले बरेच, परत ड्रेस झाले आता. आणि काही प्रॉब्लेम असलं तर मॅडम सांगत होते असं करा तसं करा, त्या पद्धतीनं आम्ही केलं. आणि आरीवर्कचं पण छान शिकवलं त्यांनी.
तुम्हाला आरी वर्कचं या या अगोदर काही माहिती होती का?
नाही नाही काय सुद्धा माहिती नव्हती मला, तर काहीच येत नाही, पण म्हणजे माझ्या पद्धतीनं मला छान आलं असं मला वाटतंय. आणि मॅडमने मला सांगितलं समजून की बाबा असं करायचं तसं करायचं, त्या पद्धतीनं आम्ही केलं. आरीवर्कचं म्हणजे माहीत नव्हतं, फक्त ऐकून होतो, पण ह्याची इन्कम ती काहीच नव्हतं माहीत.
मॅडमनी शिकवलेलं कसं वाटलं तुम्हाला?
खूप सुंदर वाटलं त्यांचं मनापासून. आता मला काय म्हणजे शब्दात सांगू शकत नाही, पण छान शिकवलं. आम्ही आभार आहे मॅडमचं.
सरांच्या अंगावरचे ब्लाऊज बघितले की असं वाटायचं आपणही ब्लाऊज शिवायला टाकावं, पण शिलाईचा विचार करता आपण म्हणायचो आता एखाद्या ब्लाऊजची शिलाई आपण जर बघितली तर दोनशे अडीचशे रुपये आपण एखादा भा भारी ब्लाऊज शिवला तर जातोच. मग तसं एखादा ब्लाऊज शिवायला टाकलं की पण आपल्याला हे जमेल असा प्रश्न मनात होता म्हणून, परंतु परत कळलं की ग्रामपंचायतीने क्लास आयोजित केलाय म्हणून क्लास जॉईन केला. आणि डायरेक्ट ब्लाऊज हातात न देता आधी पेपर कटिंग इथपासून मॅडमने आमच्याकडून करून घेतलेले. पेपरवर मापं कशी टाकायची, नंतर कटिंग कशी करायची, तीच मापं एखाद्या लेडीजच्या अंगावरून मा मापं कशी मोजून घ्यायची, प्लस ती ब्लाऊजवरून कशी मोजायची, इथपर्यंत बेसिक माहिती मॅडमने दिली. त्याच प्रकारे ॲडव्हान्स म्हणून एखाद्या एक एक लेडीज सारख्याच बॉडीची नसू शकते, पण प्रत्येक बॉडीला कसं कसं माप विभागणी करून मॅडमने आम्हाला शिकवलं की कोणत्या ब्लाऊजला कसं माप घ्यावं. त्यानंतर बोली फक्त ब्लाऊजचीच होती, पण त्याचबरोबर ड्रेसही मॅडमने वाढवून शिकवला की ड्रेसची मापं सुद्धा आपण कशी टाकू शकतो, एखाद्या मुलीला मीडियम मापाला, एखाद्या मोठ्या मापाला आपण कसं शिवू शकतो, हे विभागणी करून मॅडमनी छानरित्या शिकवलं. त्याचप्रकारे आर्यवर्क, आर्यवर्कची सुई बघूनच असं वाटायचं की ही कुठून घालून कसा दोरा करायचा, पण इथपर्यंत सुद्धा काही माहिती नव्हतं. फक्त मोबाईलवरून बघून आपण बघत होतो की पाठीमागं डिझाईन असते, बाहीला डिझाईन असते, ती बघून असं वाटायचं की कसं केलं असेल, पण ज्यावेळेस प्रत्यक्षात हातात घेतलं मग ते हातात घेतलेली सुई इतकं सुंदर वर्क करेपर्यंत मॅडमने ते आमच्याकडून करून घेतलं. मला इथं बसलेल्या दोन तीन बायांव्यतिरिक्त कोणालाच माहिती नव्हतं की आर्यवर्कची सुई कशी वापरायची असते किंवा दोरा कसा वापरायचा असतो. त्या बेसिक लेवलपासून मॅडमने ॲडव्हान्स लेवलपर्यंत नेऊन ठेवलंय असं मला तरी वाटतं. त्याच्यामुळे मॅडमचे खूप खूप आभारी आहेत आम्ही की त्यांनी आम्हाला इथपर्यंत आणून पोहोचवलं.
असं वाटत नाही की बाबा हा क्लास असा फ्रीमध्ये एवढा आम्हाला शिकायला भेटल फ्रीमधून. आणि हेच क्लासेस जर आम्ही बाहेर केले असते तर सहज आमचे दहा ते पंधरा हजार गेले असते. तसे तसं ग्रामपंचायतीचे आभारच मानले पाहिजेत की आमच्या महिलांना म्हणजे थोडंसं त्यांनी एक छोटा बिझनेस म्हणलं तरी चालेल, म्हणजे करू शकतो सर आता आम्ही. त्याच्यातून त्याच्यामुळं त्या मॅडमचे, ग्रामपंचायतीचे सगळ्यांचे आभार.
अगोदर ग्रामपंचायतीचे सरपंच सरांचे खूप आभार, कारण त्यांनी एवढ्या छान टीचर आम्हाला उपलब्ध करून दिल्या आणि इनामदार मॅडमनी इतक्या सोप्या पद्धतीने शिकवलेलं आहे की प्रत्येक अडाणी बाईला सुद्धा टेपची माहिती नव्हती, त्या टेपच्या माहितीवरून अगदी भाकरीचा भाग ह्या भागापासून शिकवले. आम्हाला बेसिक माहिती होतच, पण बाकी काहीच बायकांना यातलं नॉलेज नसताना सुद्धा मॅडमनी त्यांना माहिती करून एवढं छान पद्धतीने शिकवले, खरंच खूप. आणि मला तर वाटलं की एवढ्या क्लास फ्री आहे म्हटल्यावर खूप बायका येणार, कसं ॲडजस्ट होणार, मॅडम कसं करणार, पण अगदी एवढ्या बायकांमध्ये मॅडमला सगळ्या बायकांची नावं माहिती आहे. मॅडम आम्हाला खरंच म्हणजे आप लक्ष एवढं मोठी माणसं आहेत म्हटल्यावर त्यांच्या लक्षात नाही राहायला पाहिजे होते की, पण मॅडमचं असं नाही की सगळ्यांकडेच लक्ष समान आहे.
सर्वप्रथम मी ग्रामपंचायतचे मनापासून आभार मानते. त्यांनी आम्हाला हा शिवण क्लास, पार्लर, आरीवर्क हा तिन्ही क्लास गावात आणून खूप खूप म्हणजे खूप मदत केलेली आहे. शिवण क्लासमध्ये मॅडमनी साध्या ब्लाऊजपासून प्रिन्सेस कट इथपर्यंत ब्लाऊज शिकवले. त्यामध्ये टेप मासू टेप टेपच्या सूत टेपच्या रेषेपासून ते माप अंगावर कसं घ्यायचं इथपर्यंत शिकवलेलं आहे.
अंजुम राजमोहम्मद इनामदार, सौ सुरैया इनामदार बहुउद्देशीय संस्थेमध्ये मी एक प्रशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. दोन हजार आठपासून आपण हे प्रशिक्षण घेतो. त्याच्यामध्ये शिवण क्लास, आरी वर्क, पार्लर, त्याच्याबरोबर महिला बालविकासचे सगळे आपण जे जे प्रशिक्षण असतात ते आपण राबवत असतो. ह्या वर्षी दोन हजार पंचवीस फेब्रुवारीपासून फेब्रुवारीमध्ये आपण इथे भाळवणीमध्ये क्लास चालू केला. तर ग्रामपंचायत भाळवणी या सरपंच यांचे सरपंच जे आहेत त्यांनी आम्हाला इथं परमिशन दिली क्लास घेण्यासाठी. पहिल्यांदा आम्ही त्यांना विचारलं की आपल्या गावातर्फे आपण इथं महिलांसाठी फ्रीमध्ये क्लासेस आयोजित करू आयोजित करू शकतो का, तर त्यांनी आम्हाला त्या गोष्टीची परमिशन दिली. त्याच्यासाठी त्यांनी आम्हाला इथे हॉलही उपलब्ध करून दिला आणि महिलांचा जे काही प्रतिसाद आहे एवढा मोठा की जसं एकशे सत्तर एक बायका इथे क्लाससाठी आलेल्या आहेत, शिवण क्लाससाठी, पार्लरसाठी, आरीवर्कसाठी. ते फक्त ग्रामपंचायत मार्फत असल्यामुळे सगळ्यांनी हा प्रतिसाद दिला आहे आणि त्याच्यासाठी मी ग्रामपंचायत भाळवणीचे खूप खूप आभार मानते. क्लासमध्ये आपण शिकवलेलं शिवण क्लास, आरी वर्क आणि पार्लर. शिवण क्लासमध्ये बेसिक टू ॲडव्हान्समध्ये साधा ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज आणि प्रिन्सेस ब्लाऊज शिकवला आहे. त्याचप्रमाणे महिलांसाठी उपयुक्त होईल की ब्लाऊजबरोबरच आपण ड्रेसही श शिवू शकतो, त्याच्याबरोबर आपलं तेही इन्कम सोर्स चालू होतो. त्याच्यामुळे पा शिवण क्लासमध्ये आपण ड्रेसही शिकवलेला आहे. त्याच्यानंतर पार्लरचा क्लास घेतला आहे. त्याच्यामध्ये आपण बेसिकपासून थ्रेडिंग, मेनिक्युअर, त्याच्यानंतर वॅक्स, क्लीनअप, फेशियल, मेकअप, जे काही आपण घरगुती एखाद्या व्यवसायाला चालना मिळेल असं आपण प्र प्रशिक्षण घेतलेलं आहे. आणि सध्या सुरू असलेल्या आरी वर्क सगळ्यामध्ये हे सेन्सेशन झालेलं आहे, ट्रेंडिंगमध्ये आहे आरी वर्क. आपण एखाद्या ब्लाऊजवरती नॉर्मल जरी डिझाईन केली तर त्याचे आपल्याला दीड ते दोन हजार रुपये आणि जर खूप भरून वगैरे ॲडव्हान्समध्ये डिझाईन केली तर महिला घर बसल्या अगदी पाच ते सात हजार रुपये कमवू शकतात. असं आपण आरीवर्कचं पण प्रशिक्षण दहा दिवसाचं दिलेलं आहे. तर ह्या सगळ्यासाठी मला ग्रामपंचायत भाळवणीमार्फत खूप सारी मदत झाली आहे, त्याच्याबद्दल मी त्यांचे पहिल्यांदा खूप आभार मानते. धन्यवाद.
ग्रामपंचायतच्या माध्यमातून सरपंच झाल्यानंतर महिलांसाठी काहीतर एक वेगळंपणाचं, त्यांना स्वयंभू बनवण्यासाठी काहीतरी करावं अशी एक मनात इच्छा होती. त्यानुसार आम्ही सगळं आमच्या मित्रमंडळींनी चर्चा करून, ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंचांनी चर्चा करून गावामध्ये शिवण क्लास, आरी वर्क आणि ब्युटी पार्लर याचे क्लास आम्ही आयोजित केले. त्यासाठी इनामदार मॅडमच्या संस्थेची आम्ही निवड केली आणि आमच्या या क्लासला महिलांनीही गावातल्या भरपूर मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. शिवण क्लासला पार्लर असो, आरीवर्क असो, आरीवर्कचा नवीन ट्रेंड सध्या चालू आहे, त्याला पण महिलांनी वेगळा प्रतिसाद चांगला दिला. त्याबद्दल महिलांचे आभार. त्यांचा प्रतिसाद इतका मोठा आहे की यापुढं आम्ही त्यांच्यासाठी काहीतर वेगळं करावं ग्रामपंचायतच्या माध्यमातून, ही आमची जबाबदारी आणखीन वाढलेली आहे. यापुढेही आम्ही अशा प्रकारे नवीन काहीतरी महिलांसाठी करायचा नक्की प्रयत्न करू.